मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला एक विशिष्ट महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या शुभ योगाला मकर संक्रांत म्हणतात. आपण हा मकर संक्रांत सण अगदी उत्साहाने साजरा करतो. वेगळ्या वेगळ्या भागात एक मकर संक्रांतीचं वेगळं वेगळं महत्त्व, रीती रिवाज आहेत. या सणाचं विशिष्ट एक वेगळेपण आणि एक वेगळं महत्त्व म्हणजे हा सण चौदा जानेवारी किंवा मग पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साहाचा, आनंदाचा असतो, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा मग हा कार्यक्रम आपण रथसप्तमीपर्यंत करतो. महिला एकामेकींना हळदी कुंकू लावतात, वाण देतात, तिळगुळ वाटतात. संक्रांत हा सण शेतीसंबंधी सुद्धा आहे, त्यामुळे या दिवसात शेतात जी पिके आलेली असतात ती या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये ढाळे असतात, बोरे, गव्हाच्या लोंब्या, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, ज्वारीची कणसं, ऊसाचे तुकडे, जे ज्यांना साहित्य भेटेल ते या दिवसामध्ये वाणामध्ये म्हणा किंवा मग ज्या पद्धतीने आपण भोगीची भाजी बनवत असतो त्यामध्ये हे सगळं साहित्य वापरलं जातं. प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हळदी कुंकू करत असतं. तसाच व्हिडिओ मी आपल्या मराठवाडा किचनमध्ये सुद्धा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला होता. चला म्हणलं आपल्या छानशा मैत्रिणीसोबत आपण सुद्धा हा छानसा तिळगुळासारखा गोड व्हिडिओ शेअर करूया. त्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबरती छोटासा शेअर केलेला आहे. मैत्रिणींनो नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या मराठवाडा किचनमध्ये जो मी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केलेला आहे किंवा जे मी डेकोरेशन केलेलं आहे घरामध्ये ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब आणखीन केलेलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे छान छान रेसिपीज बनतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा या रेसिपीचा आनंद घेऊ शकताय. परत एकदा तुम्हाला आपल्या मराठवाडा किचनमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम जे केलेलं, जे डेकोरेशन आहे मी घरात केलेलं ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा.